नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण जेव्हा बसमधून किंवा वाहनातून प्रवास करतो तेव्हा आपण त्या चालकावर विश्वास ठेवून बसमध्ये बसतो. आपल्याला विश्वास असतो की चालक आपल्याला नक्कीच इच्छित स्थळी सुरक्षित रित्या पोहोचवणार आहे, त्यामुळं आपण निश्चिंतपणे बसमध्ये बसतो. पण अलीकडच्या काळात या बस चालकांच्या संबंधी ज्या काही घटना घडतात तेव्हा मात्र मनात शंका येते. कारण अलीकडं आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा घटना या बस चालकांच्या बाबतीत घडलेल्या आहेत. आता ही कालचीच घटना पाहना, पुण्यात जी घटना घडली की बस चालकाने चक्क आपल्या सहकाऱ्यांचा खून केला, अपघाताचा बनाव करून खून केला. त्याला कारण काय होतं तर म्हणे ते मला व्यवस्थित वागणूक देत नव्हते, कंपनी पगार देत नव्हती, अशी काही कारणं सांगून त्याने हे कृत्य केले. कृत्य अतिशय वाईट केलं. आपण बातम्यांमध्ये वाचलंच असेल की त्याने तयारीच केली होती आणि येतानाच ज्वलनशील पदार्थ घेऊन आला होता आणि तो बसमध्ये ठेवला आणि आग लावली. आणि असं त्याला भासवायचं होतं की बसमध्ये बसला आग लागली, त्यातून ड्रायव्हरने उडी मारली आणि आतील लोक जळून त्यांचा मृत्यू झाला, असं त्याला भासवायचं होतं. परंतु सी सी टी व्हीमुळं आणि एकूण पोलिसांच्या तपासात त्याचं हे बिंग फुटलं. ही एक अलीकडची घटना झाली. पण आपण जर पाहिलं तर अनेक घटना अशा बस चालकांशी संबंधित आहेत. आपण जेव्हा आपल्या मुलांना शाळेत सोडवतो तेव्हाही बस चालकावर विश्वास ठेवून आपण मुलांना बसमध्ये बसवून देतो. पण बऱ्याचदा याच बस चालकांनी मुलींवर अत्याचार केल्याचे, मुलींचा विनयभंग केल्याचे किंवा मुलांनाही त्रास दिल्याच्या घटना घडत असतात. मग हे बस चालक असे का वागतात? मग ते स्कूल बसचे असो, कंपनीचे असो किंवा खाजगी बसचे असो, या बस चालकांच्या मानसिकतेचा एकदा विचार केला पाहिजेत. जेव्हा आपल्याला आर टी ओकडून वाहन चालवण्याचा परवाना मिळतो तेव्हा खाजगी वाहनं वेगळी आणि सार्वजनिक वाहनं वेगळी असा त्यात एक प्रकार केलेला असतो. खाजगी वाहनांना परवाना मिळणं तुलनेत सोपं असतं, परंतु सार्वजनिकरित्या जी वाहनं चालवली जातात ज्यातून इतरांना घेऊन जायचं आहे तो चालक अतिशय सक्षम असणं गरजेचं असतं, मानसिकदृष्ट्याही तो सक्षम असणं गरजेचं असतं. तशा चाचण्या, तशा पडताळण्या त्याच्या केल्या जाणं अपेक्षित आहे. पण कदाचित त्या होत नसाव्यात किंवा योग्य पद्धतीने होत नसाव्यात, त्यामुळं मग चुकीची माणसं या क्षेत्रात येतात का याचाही विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. एखादी घटना घडल्यावर आपण त्या बस चालकाविरुद्ध संताप व्यक्त करतो, संबंधितांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी करतो, जी काही असेल ती कायद्यानुसार कारवाई होते आणि मग पुन्हा दुसरी घटना घडेपर्यंत हे प्रकरण शांत होतं. परंतु याच्या मुळाशी जाऊन कधी विचार केला जात नाही. बस चालक असे का वागतात? आपण त्यांच्याशी खरंच असं खूप वेगळ्या पद्धतीने वागतो का? Hinjewadi च्या बस चालकाची तक्रार होती की माझे सहकारी माझा नेहमी अपमान करत होते, मला बोनस मिळाला नव्हता, मला पगार मिळाला नव्हता, मला अगदी मजुरासारखे राबवून घेत होते, अशी कारणं तो आता सांगतोय. आणि यातून साचत गेलेल्या रागातून त्याने हे कृत्य केलं, त्याला सूड घ्यायचा होता म्हणून तो असा वागला असं तो आता सांगतो आहे. पण खरंच अशी परिस्थिती असते का? आपण चालकांशी कसे वागतो? चालकांवर विश्वास ठेवून जर आपल्याला प्रवास करायचा असेल, आपलं आयुष्य जर आपण त्याच्या ताब्यात देत असेल तर आपण त्याच्याशी सौजन्याने वागणं हे आपलं कर्तव्य नाही काय? मग खरंच आपल्याही काही चुका होत असतील का? तोही माणूस आहे आणि आपणही माणसं आहोत, आपणही त्याच्याशी माणसासारखं वागतो का याचा विचार आपण केला पाहिजेत.
सगळ्याच बस, मग कुठल्याही असो, शाळेची असो, कंपनीची असो किंवा आपली खाजगी बस असो किंवा एस टी महामंडळाची बस असो, या चालकांना खरं तर सन्मान मिळण्याची गरज आहे. एकतर ही मंडळी अल्प पगारात काम करत असते, त्यांच्या घरच्या त्यांच्या कौटुंबिक समस्या असतात, इतरही समस्या त्यांच्यासमोर असतात. अशा सगळ्या टेन्शनमध्ये असताना ते बस चालवण्याचं काम करतात. आणि बस चालवणं हे तसं पाहिलं तर एक तांत्रिक आणि लक्षपूर्वक करण्याचं काम आहे. अशा परिस्थितीत जर त्यांचं स्वतःवरच नियंत्रण राहिलं नाही तर अपघात होण्याची नक्कीच शक्यता असते. आणि अपघाताची बरीचशी कारणं ही अशी चालक तणावात असल्याने, आजारी असल्याने किंवा कधी त्याला हृदयविकाराचा झटका आल्याने झाल्याचे आपण पाहतो. तसाच प्रकार आता त्यांच्या मनात जर सुडाची भावना होत असेल तर मग हे चालक आपलेच कर्दनकाळ ठरतायत का याचा विचार करण्याची ही वेळ आली आली आहे. आणि हे प्रकार आणखी वाढण्यापेक्षा, याचं लोण पसरण्यापेक्षा, एकातून दुसऱ्या घटना घडण्यापेक्षा याचा आता सखोल विचार करण्याची गरज आहे आणि यातून सगळ्यांनी मिळून उपाय शोधण्याची गरज आहे. यंत्रणांनी त्यांचे उपाय करावेत, लोकांनीही चालकांसोबत असलेलं आपलं वर्तन बदललं पाहिजेत. त्यांना जे कोण नोकरीवर ठेवतात त्यांनीही चालकांची कडक तपासणी करून त्यांना नोकरीवर ठेवलं पाहिजेत आणि त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजेत, त्यांच्याशी व्यवस्थित बोललं पाहिजे, त्यांना तणाव येणार नाही अशा परिस्थितीत काम केलं पाहिजे, तसं काम त्यांना करता येईल असं वातावरण ठेवलं पाहिजे, तर या घटना टाळता येतील. एक दोन चालकांना शिक्षा होऊन हे प्रकार थांबणार नाहीत हे आता लक्षात घेण्याची वेळ आलेली आहे. त्या दृष्टीने आपल्याला काम करावं लागणार आहे असं मला वाटतं. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. माझ्या चॅनलवर अशाच विषयांवर चर्चा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. धन्यवाद.